बोल.
झालं चहा पाणी?
व्हायलाय व्हायलाय, चहा पाणी झालाय. जंपरला ताजे बटणं करायचे.
गेले का लेकरं दुकानाला?
आता जाते तर आलेत पैसे घेऊन.
कशामुळे रडायले की ह्या पोरगा आपण बोलताना?
काय व्हायलंय म्हणा तुला?
त्याला तुलाच बोलायचंय, मग दोन्ही बी लेकरं बोलायचं म्हणायचं मोबाईलच्या निमित्तानं.
हा, मोबाईलचा निमता इकडे या की म्हणावं त्यांना, इकडे उघड्यावर कसं मजा वाटते बघा म्हणावं येऊन माऊकड.
हा.
तिथं दाबलं चोपलं राहू वाटेना काय की डब्यामध्ये रूम मध्ये.
मोबाईल बघण्यासाठी करते तर बोलायचं कशाचं बोल नका काय.
होय.
आईला सांगितलं काय काय नाही.
आहे, आई आपल्या मागच लागते.
आईचं काय नाही भाऊ, आईला सांगावं लागते चांगलं ती गोष्ट.
म्हण नको तिला, तुलाच म्हणले मी.
हा.
मग तर ऐकल्यावर लय पुन्हा महाग लागल आपल्या. अगं ग म्हणीन तुम्ही दोघी लयच लय शिव्या देईन पुन्हा आपल्या दोघीला.
मग लगेच झालं की पाणी टाकू.
कर बाय तेवढी मला मदत. आता एवढे 4-5 महिने काढते मी कशी बी.
देते.
20-25 हजार रुपयाला कर मदत तुझ्या बी हातातला हात काढून. तुमच्या बी महाग लय ताण आहे, पण आता माझे हे हप्ते बिप्ते आहेत ते ह्या 2 महिन्यात काय फुटतील.
भिजायले हो देते पण.
मी तर म्हणाले पत्राचं शेड मारण्याच्या ऐवजी कोरडी इटच आणून रचलेली बरी.
हा, इथं कामाला याच्यात काय पत्राचं हे नुसतं गंध लागायला अँगल आणि ते खराब होते.
हा, पप्पा तसेच म्हणत होते, पत्रायला गंज लागतंय तिथे, इटा परवडते आता. पण मला काय म्हणले पप्पा माहिती आहे का,
हा.
80,000ची इट लागती म्हणले 2 रूमाला.
हा.
आता कुठली करायची 80,000ची इट? आता त्यांना वाटायला करावं लवकर.
इथं आले तर देणं पाण्याचं हे झालंय सारण कुठले आणावं एवढं मोठं देणं पाणी.
काय करावं ते कळना बघ मला तर. आणि पुन्हा पुन्हा म्हणते तर काय ते डसा आण, खडी आण उलशी, त्याच्यामध्ये तुला खाली मस्त आपलं माल टाकून त्याच्यावर कोरड्या इटा रचून देतो. पत्र घेतले तर पत्र्याला गंज लागत आहे, पत्र राहत नाही तर लय दिवस.
मग ते सांगते सगळं, पण कशाने आणू म्हणा, पैसा उपाय नाही म्हणा, खायला माझ्याकडे नाही.
हा, मग तसंच म्हणत होते ते, म्हणत होते मी 8 दिवस येऊन राहून तुला मदत करतो, रचून बिचून देतो.
खायचं खायचं मोठं काम आहे म्हणा आम्हाला.
आता ती म्हणायले म्हणतात, पण म्हणते 10-5 रुपये इकडून तिकडून जमा कर, काहीतरी कर आणि कर म्हणते, तर लेकरू मोठं व्हायलंय आपलं, घर लागतं एवढं.
लेकरं
आता आई येऊन बघून गेली ना, त्याच्यामुळं आता आईला कुठं बसू वाटायला.
नुसतं खायचं एवढं मोठं लागायला खायला बघ.
मग आता 3 लेकरं आहेत, हात वाळू देतात का?
उठल्यापासून सारखं.
अगं ते इटा बी रचायचं का काढलं का लय पैसा लागत, लय कुठं नाही बाई, मग उगं वाटतंय माणसाला.
हा बाय, बांधकाम कोणतं बी करायचं म्हणलं की पैसाच लागतो या. इटा इटा आल्यावर पुन्हा पत्र लागत तर चांगलेच, पत्र झाले की दरवाजा लागतंय, दरवाजा म्हणलं तर पुन्हा नंतर त्याला मुरुम लागतंय, सगळं म्हणजे सगळंच लागतंय. घरच म्हणायचं तयार करायचं काय होतंय नुसतं थोड्या फारामध्ये चांगलं कोरड्या बिटा रचायचं म्हणलं की 2-2.5 लाख रुपये लागते.
तुला 2 लाख रुपये कसे बी लागते खतर मतर.
पत्र, हां पत्र पुन्हा नंतरच्याला म्हणशील कोबा करावा लागेल घरामध्ये पुन्हा. आधीच तर घुशी आहे ता बाई, एक एक घुस जर आहे का अश्विने, एक एक घुस
हा हा.
म्हणशील मरणाची मोठी हाय. रात्री ज्वारीचं पोत एक ताप आदली भर ज्वारी खाल्ली बघ मध्ये होती ती.
म्हणली की आई, म्हणली माझ्या लेकराच्या घरात मरणाचं हे झालंय, चाळचाळ केलंय म्हणली, घुशीना कसं राहतंय म्हणे तिथे महाग आल्यास.
हा, तिनं बघून गेल्यावरच तिला पुन्हा खरं वाटलं.
हम्म.
मला म्हणली पुन्हा गेल्यावर तिथे लय अवघड आहे.
रडत रडत होती आई महाग.
हा आता तू होतीस ना तर.
लय रडली ती तुम्हाला सोडून आली का त्या दिवशी असं करून तुला.
हा हा हा.
नाही रडली बाई, दुसऱ्या दिवशी तर जेवायला नाही काय नाही, नुसती रडत बसली. मी बी रडायले तिच्यावर.
तिला वाटत असेल की पहिलं मी बांधून दिलत.
लय रडायली ते घरात ते बघून शेड नुसतं घुशीनं उकरलेलं, सारे पत्र बी आदर करून टाकले तर.
म्हणूनच मला काल परवा म्हणत होती ग तुला पलंग देते दिदी, लेकरायची लय तारांबळ दिसायली मला.
हा.
तर मी म्हणलं पलंग नको देऊ मला, म्हणलं घर नाही तू पलंग देशील म्हणलं. मग 14,000 म्हणते, 14,000चा देते म्हणलं, तर 14,000चा पलंग देशील पण त्या शेडमध्ये जागा बी नाही म्हणलं टाकायला. मग म्हणली लय अवघड हाय, महागून ऊस हाय, महागून उघडा हाय, घुशीनं सगळं घर चाळचाळ करून सोडलेलं हाय, लयच अवघड हाय म्हणले तुझ्या राहण्याचं.
तू तुझ्या पण आल्यास लय रडायची बाई, एक दिवस रडली माहित आहे का, काम टिकायला केली नाही दिवसभर.
त्याच्यामुळे तर तिला आणायचं टाळीत होते ना इकडं. मी जे टाळीत येते मग तिला ते वाटतंय. आधीच तर तिनं पहिलंच देताना बरं घरासाठी कुठं कणकुतच देत होती, पण अखेर शेवटी तीच आलं राशीला त्यानं. त्या बी रूमला, तिकडच्या बी घराच्या रूमला तिनं नवीच अंगठी बिगर बॉल ही करता नवीच अंगठी मोडून पप्पाने 8 दिवस येऊन राहून मला तिकडं बी बांधून दिलं, उघड्यावर होतं म्हणून. पुन्हा शेवट बी उघड्यावरच आले.
म्हणाली माझ्या लेकराला घर ठिकाण राहायला नाही म्हणली, उघड्या पटा ह्याच्यावर हाय म्हणली. लय रडायची.
अगं लय गारवा तर लागायला, गार तर लय लागायले, काय सांगावं तुला आता.
एकच काय वाटतं का नाही डबा बारका.
अगं एकच डबा आहे, त्याच्यात बी तुला सांगते चौकून घुशीनं उकरले, नुसते बोळ केले तर देवाचं ती चौरंग ठेवलाय बघ, त्या चौरंगाखाली म्या इटा लावल्या ता, फळ्या लावल्या ता, ती दररोज ती घुसती तर जाऊ जाऊ सगळं ती ही करायली.
कुणी तिकडचं बोलवायचं म्हणलं तर माहेरचं लाज वाटायची धन आहे, म्हणून तर मी कुणाला या म्हणेना. तेवढं आता म्हणायला एवढं म्हणूनच बरं ती काही बी होईल, पण आता लागत आहे की गारव्याचं काय मरावं का. आता ही काढलंय कसं बी, उन्हाळा कसा बी निघतोय, हिवाळा कसा बी निघतोय, पण पावसाळा निघत नाही. कारण का गेलेला पावसाळा मेलाय रडत काढलाय. ह्या वर्षी पुढच्या वर्षी काढणंच होत नाही, मला काही बी करावं लागतं. कारण का चौकून गळतोय, चौकून कुठं देखील जागा राहत नाही बघ. त्याच्यामुळं म्हणायले आतापासून सगळ्याला टोकावं, 10-5 रुपये 10-5 रुपये जमा करून मग म्हणायले थोडं काहीतरी करावंच लागणार आहे बघ. लय काय नाही पण थोडं तर मला करावंच लागतंय, पर्यायच नाही माझ्याकडे.
आज 2-4 महिने बाकी आहेत.
कशाच्या आता जातेत बघत बघत झालं आता फेब्रुवारीपासून तर झालं उन्हाळा सुरू होत.
हो. आता किती आहे नोव्हेंबर आहे का?
हा आता हे दिवस बारीक असते, पटापटा दिवस चाललेत नुसते. संपत आला नोव्हेंबर बी, आता डिसेंबर लागत आहे उद्यापासून. उद्या लग्नाला 15वं वर्ष लागत आहे.
हो हो, ते आलं की मार्गशीर्ष गुरुवार गेला की काम.
हो गेला कालचा मार्गशीर्ष गुरुवार गेला की कंप्लीट 15 वर्ष होते. 15वं लागतंय 14 होऊन.
आता उद्या
बर्थडे करायचा का काय? आता कशाला बर्थडे होतोय?
हो
होतंय का, तू नको टेन्शन घेऊ.
केलाय की झाडामध्ये सोफा टाकून ठेवलाय, दोऱ्या बांधून ठेवल्यात, पडदे टाकून ठेवलेत.
पडेल तर उडून गेल.
सगळं बिघडलं की कशाच काय राहिलंय
किती लागतंय करायचं म्हणल्या?
इथंच करायचं.
करायचं म्हणलं किती लागतंय?
हो करीत तर काही बी उगाच
आपलं कधी पण सारखं करायचं.
उगाच आपला पैशाचा धुरळा, दुसरं काय.
तुला तर काय काही पैशाचा झुरळ चांगलं असलं तर पैशाचा झुरळ, खराब असलं तर पैशाचा झुरळ.
काय करायचं मला?
janu हाय janu. काय नाही मग करा आईला फोन, बोला तुम्ही बी, नाही तर आई लागतील तुमच्या मागं पुन्हा चांगलं हातपाय धुवून.
नाही आता म्हणेल आज आली का मायचं ध्यान म्हणे.
हा आधी तर म्हणले आता ते बॅलन्स टाकीत नसते 6 महिने.
नाही तर म्हणलं मी म्हणणार अगं मला जा म्हण काय म्हणते तुला फोन लावा.
पप्पाला दवाखान्यातून आज म्हणायले मासे घेऊन धाडील तळून, आजच्या दिवस मी घरी हाय.
पुन्हा कशी?
मामाला धाडीन म्हणते, मामा कुठं गप बसते, तर मामा म्हणले मी मासे घेऊन, मग ती डॉक्टरनं सांगितले म्हणा माशानं रक्त पातळ होतंय.
त्यांना खायला बी येत नाहीत, आता द्यावे लागतील म्हणलं. एखादा किलोचा मासा आणून तळून देईल, खातील म्हणलं.
माशाचं काय बोलायला काय म्हणजे डॉक्टरला मासे खा म्हणले.
हा मासे खा म्हणले तर त्यांना रक्त पातळ होण्यासाठी, म्हणून आज म्हणायला मासे घेऊन वाट लावीन त्यांना. आईला सांगितले 2 किलो तुरीची डाळ बी सांगितली म्हणून मला डाळ दे तुरीची.
आणि मामा तेवढा लांब घेऊन जाईल माझा.
त्याला काय लागते, गाडी घेतील कोणाची तरी, मग पेट्रोल डिझेल टाकलं की जाते ते, येते चपकन देऊन. आज रविवार आहे ना, मग रविवारच्या हनं म्हणलं मग आई काय देईल म्हणून मग म्हणलं धाड. आज धाडायचे मासे घेऊन आता काय करतात काय माहिती. ही बी जाऊस तर ह्यांचं बी काय खरं नसतं. त्या पप्पाला आशा तर लावून ठेवली खरं, मी तर काय बोलतच नाही काय माहिती त्यांना काय त्या गोष्टीची आशा लागली की लागली. काय नाही मग आता करा चहा पाणी ठेवू का? तुम्हाला जागे करून ठेवलंय 6:30 वाजल्यापासून. हा बोल.
बघ अशी पाहिजे. हॅलो.
डबा ठेवा रे, डबा ठेवा, डबा हो.
काय नाही बाई, तू काय करायलीस?